संपूर्ण राज्यासह महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात लाडक्या गणपती बाप्पाचे मनोभावाने व भक्तिभावाने साजरा होत आहे. अनेक राजकीय नेत्यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत. गणरायाची सेवा करण्यासाठी गणेश भक्त सज्ज आहेत. भिवंडी तालुक्यातील वडपे येथील माजी सरपंच अनंता पाटील व पाटील परिवार यांच्या निवासस्थानी 10 दिवसीय गणपती बाप्पाची विधिवत पूजा अर्चना करत मनोभावाने गणरायाची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. सगळ्यांच्या जीवनातील दुःख दूर होऊन सुख समृद्धी हो हीच गणपतीच्या चरणी प्रार्थना करत असल्याचे अनंता पाटील म्हणाले. भिवंडी शहर व ग्रामीण भागात गणपती बाप्पाचे आगमन झाल्याने सर्व देशवासियांना गणपती बाप्पाला शुभेच्छा दिल्या आणि सुख समृद्धीसाठी प्रार्थना केली. पाटील कुटुंबीय एकत्र येत गणेशोत्सव साजरा करतात. गणपतीच्या बाप्पाला मखराला आकर्षक रोषणाई करण्यात आली. तसेच बाप्पाच्या दर्शनासाठी भाविक भक्त मोठ्या श्रद्धेने येत आहेत. मोठ्या आनंदाने गणपती बाप्पाची मनोभावाने सेवा करताना दिसत आहे. यावेळी गणपतीचे दर्शन घेण्यासाठी शिवसेना जिल्हाप्रमुख विश्वास थले, समाज कल्याण न्यासचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सोनिया पाटील व मित्र परिवार, आप्तेष्ट नातेवाईक उपस्थित होऊन मोठ्या भक्तिभावाने दर्शनाचा लाभ घेतला.
सालाबादप्रमाणे मी दरवर्षी येतो. यावर्षी कधी येणार हे निश्चित नव्हते, पण आज सकाळपासून सोन्या पाटील माझ्या सोबत आहेत आणि गणपतीला कुठं कधी जायचा, जेवायला कुठं जायचं, हे सगळं त्याच्याकडे नियोजन असते. आणि नेमका त्यांनी त्या आंदोलनाबद्दल आज मला ते घेऊन आला. अत्यंत म्हणजे हे जे 10-12 दिवस असतात, एक वेगळा उत्साह लोकांच्या मध्ये असतो. जेवतो आपण रोजच घरी, पण आज पंक्तीने जेवताना बघितल्यानंतर एक वेगळा आनंद असतो. माणूस किती मोठा असला तरी त्यांनी जेवताना पंक्तीमध्ये बसला पाहिजे. एकटाच कुठेतरी बसून जेवणे म्हणजे मला परवडत नाही किंवा मला आवडत नाही ते. माणसामध्ये आपण राहिलो पाहिजे आणि आपण किती मोठे झालो, किती श्रीमंत झालो, पण पाय जमिनीवर असले पाहिजे. ज्यांचे पाय जमिनीवर असतात ती माणसं कधीच दृष्ट्या आड होत नाहीत, पण जे लवकर चमकतात ते लवकर विझतात. असा आमचा आनंद आहे की हा जास्त चमकत नाही, त्याच्या मर्यादित प्रकाशामध्ये जेवढं करता येईल तेवढं तो करतो आणि मला आनंद आहे. तो नेहमी आठवण काढतो की मी एका भाषणामध्ये बोललो होतो की माझ्या सरपंचाचा बंगला झाला, माझ्या शाखा प्रमुखाचा पण बंगला झाला पाहिजे. हे असं का वाटतंय की माणसं माझी आहेत सगळी आणि माझी माणसं ही मोठी झाली पाहिजेत. मोठं होण्यासाठी त्यांनी काय वागायला पाहिजे हे त्यांना मी सतत मार्गदर्शन करत असतो. त्या मार्गदर्शनाला आतापर्यंत चांगला प्रतिसाद देणारा सरपंच अनंत पाटील याची प्रगती झालेली आम्ही बघितली आणि आम्हाला आमच्या मनाला आनंद झाला. शेवटी आनंद हा दुकानावर मिळत नाही, आनंद कुठेतरी बघायचा असतो. मी एखाद्या जवळ गेल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावर जे हास्य असतं ना, तो आनंद असतो आणि जीवनामध्ये तो आनंद उपभोगाचा असतो. लोकांच्या चेहऱ्यावर आनंद आपण पाहिला तर आपण जर खुश झालो तर आपलं जीवन आनंदी असेल. आपलं जीवन ऐश्वर्याने आनंदी होणार नाही.
चिकन मटन दारूच्या पार्ट्या करून जीवन आनंदित होत नाही. तर आपल्या सोबत असलेली माणसं ही खुश असतात, आनंदी असतात, तेव्हा आपल्याला आनंद मिळतो. असा आनंद तुम्हाला सगळ्यांना आणि गावातील सगळ्या लोकांना मिळावा अशी मी गणरायाला प्रार्थना करतो. सुटलो? सुटलो ना तुमच्या ह्याच्यात?